नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. डोनाल्ड ट्रम्प यांनी सत्तेवर आल्यानंतर अनेक बदल केले आणि त्याच्यामधला मुख्य बदल म्हणजे युएस एड आणि endowment N E D, National Endowment for Democracy यांच्यासारखे जे आउटलेट्स होते ज्याच्यामधून अमेरिकेचा पैसा बाहेर टाकला जात होता ते सगळे मार्ग बंद करून टाकले, आपल्याला माहिती आहे. आणि ह्याच्यामुळेच संपूर्ण जगभरामध्ये सी I A प्रणित ज्या काही कारवाया चालू होत्या त्या कारवायांवरती फार मोठा धरबंद टाकला गेला. अशा पद्धतीने अनेक ठिकाणी राजवटी बदलण्याच्या कारवाया चालू होत्या. आपल्याला माहिती आहे मोदींच्या विरोधामध्ये अतिशय जोरात ही मोहीम चालू होती. दोन हजार चोवीस मध्ये जेव्हा भाजपला दोनशे चाळीस जागा मिळाल्या आणि दोनशे बहात्तरचं त्यांचं जे टार्गेट पूर्ण बहुमताचं ते पूर्ण करू शकले नाही, त्यानंतर कशी डळमळीत अवस्था होती हे लोकांनी आठवून बघावं. अजून एक वर्ष सुद्धा पुरं झालेलं नाहीये. ह्याच बायडेन राजवटीचा आशीर्वाद म्हणून बांगलादेशमध्ये राजवट बदलली गेली आणि तिथे शेख हसीनांना आणून प्रस्थापित केलं गेलं, हे तुम्हाला आठवत असेल. पाकिस्तानमध्ये इम्रान खान अमेरिकेचं ऐकत नाहीत म्हणून आपल्याला इथची आपल्या इथून हकालपट्टी झाली म्हणून इम्रान खान सांगत होते आणि तिथे मग एक शहबाज सरकार आलं आणि तिथे सुद्धा हेच चाललेलं होतं की एक टेक्नोक्रॅट गव्हर्नमेंट आणा, म्हणजे काय तर बांगलादेश सारखं एक सल्लागार म्हणून कोणीतरी मोहम्मद युनुस बसवायचा आणि आपल्या पद्धतीने सरकार चालवण्याचा प्रयत्न करायचा, असा तो सगळा बेत होता. हा पाकिस्तानचा बेत सुद्धा आता अगदी उघड झालेला आहे. पाकिस्तानमध्ये अमेरिकन राजवटींनी केलेला, त्यांना तिथे कशासाठी इम्रान खान नको होते हा खरा प्रश्न आहे आणि त्याचं उत्तर काळ देणार आहे आपल्याला, तोपर्यंत धीर धरू आपण. अशाच पद्धतीने आपण बघितलं की इस्रायलतर्फे जी कारवाई केली गेली आणि ज्याला अमेरिकेने आशीर्वाद दिलेले होते तो म्हणजे सिरियामधला बशर अल असद यांची राजवट उलथून टाकण्याचा प्रयत्न. हा प्रयत्न जो आहे त्याच्यासाठी मदत कोणाची घेतली गेली तर अत्यंत कट्टरपंथी इस्लामियांची मदत घेतली गेली, इसिसची मदत घेतली गेली आणि तुर्कस्तानची मदत घेतली गेली. या पद्धतीने राजवटी उलथून टाकण्याचं जे कारस्थान बायडेन प्रशासनातर्फे केलं, तिथे तिथे अर्थातच हे जे नवीन आलेल्या राजवटी आहेत त्यांच्यातर्फे ट्रम्पच्या धोरणामध्ये अडथळे आणण्याचा प्रयत्न पुन्हा एकदा चालू असलेला आपल्याला दिसतो. तेव्हा लक्षात घ्या की अशा ज्या राजवटी आहेत त्या सगळ्या आता त्यांचे जे विरोधक म्हणजे ज्यांना सत्ता गमवावी लागली ती सगळी मंडळी आता ट्रम्पचं प्रशासन आहे त्यांच्याकडे लाईन लावून उभी आहेत की आम्हाला या अशा पद्धतीने काढलं गेलं, हा हस्तक्षेप होता आणि तुम्ही आता ते फंडिंग बंद केलं कर, परंतु आमची तर सत्ता गेली. तेव्हा ह्या सर्व ठिकाणी एकंदरीतच तुम्ही बघाल की एक नवी लाट येताना तुम्हाला दिसते आणि पुन्हा एकदा पूर्वीच्या राजवटी प्रस्थापित होतील का अशी एक संभ्रमाची परिस्थिती येताना दिसते आणि त्याच्याबद्दल थोडंसं आपण विस्ताराने बघू. सर्वात पहिला देश जो आहे तो युक्रेनचा आहे. तिथे झेलेन्स्की यांची सत्ता कशी आणली आपण जाणतो. त्यांच्या अगोदरचे जे ने-, नेते होते यानुकोविच, त्यांना त्यांची हकालपट्टी कशी केली गेली आणि तिथे एक मोठं आंदोलन उभं राहिलं. मग त्याच्यामधून एक अण्णा हजारे आंदोलन म्हणतात तसा एक केजरीवाल बाहेर आला. के-, त्या केजरीवालचं तिकडचं नाव होतं ते व्होलोदिमीर झेलेन्स्की. मग झेलेन्स्कींनी निवडणूक जिंकली आणि त्याच्यानंतर जे काय झालं तो इतिहास आहे. तेव्हा या झेलेन्स्की साहेबांचं आणि आता ट्रम्प यांचं चांगलंच वाजलेलं आहे आणि अगदी फुल कॅमेरा समोर, त्यामुळे त्याच्यामध्ये काही लपवा छपवी बिलकुल कोणालाही करता येण्यासारखी नाहीये. हे झेलेन्स्की साहेब आहेत तोपर्यंत मी निगोशिएशन टेबलवर येणार नाही, वाटाघाटीच्या टेबलवर येणार नाही असं पुतीन यांनी जाहीर केलंय. तेव्हा झेलेन्स्कीला बदला हा आग्रह जो आहे तो पुतीन यांनी धरलेला दिसतो. त्यांनीच केवळ आग्रह धरला असं नाही, झेलेन्स्कींनी इतक्या लोकांना अं, दुखावून ठेवलेला आहे की त्यांच्या समर्थनासाठी आता कोणी मित्र उरलेत की नाही ते हाताच्या बोटावर कदाचित मोजावे लागतील. तेव्हा झेलेन्स्की यांची राजवट युक्रेनमध्ये संपुष्टात येऊ शकते आणि त्याच्यासाठी हालचाली सुरू झालेल्या आहेत असं मी बघितलं. त्याच्यापैकी एक मी जो उल्लेख केला होता तो ते जेव्हा ब्रिटनमध्ये लंडनला गेले तेव्हा त्यांच्याच देशाचे राजदूत सुद्धा त्यांच्या स्वागताला आले नाहीत. हे राजदूत जे आहेत ते त्यांचं आणि झेलेन्स्कींचं पूर्वायुष्यामध्ये कसं वाजलेलं होतं त्याचा मी उल्लेख केला. याखेरीज तिथे त्यांचे जे पूर्वीचे त्यांचे अध्यक्ष आणि त्यांचे पूर्वीचे पंतप्रधान यांनी एकत्र येऊन काही बैठका घेतल्याचं दिसून येतंय आणि त्याच्यामध्ये कदाचित युक्रेनचं जे सैन्य आहे ते सर्वात मोठं, ज्याला म्हणाल तुम्ही विक्टीम म्हणाल त्या सगळ्यामध्ये. कारण ओ झेलेन्स्कीचं काय जातंय म्हणायला, युद्ध चालू ठेवा, युद्ध चालू ठेवा, अखेर प्राण जातायत ते त्या सैनिकांचे जातायत आणि सरते शेवटी त्यांचा नेता म्हणून जो बसतो तो सेना प्रमुख असतो. आणि ह्या सैन्यामध्ये जर का फूट पडली तर झेलेन्स्कींची राजवट तिथे टिकणं हे अवघड होईल. परंतु हे झेलेन्स्कींना कळतंय असं दिसत नाही, ते अजून चार पावलं पुढेच जाताना दिसतायत.
तेव्हा त्यांना आपण शुभेच्छा देऊ. येत्या काही दिवसामध्ये कदाचित युक्रेनमध्ये तुम्हाला सत्तेमध्ये बदल झालेला दिसू शकतो. दोन नंबर लागलेला आहे, दुसरा नंबर लागलाय तो अर्थात बांगलादेशचा आहे. बांगलादेशमधले जे सेनापती यांनी एक अखेर अत्यंत चिडून सगळ्यांना ताकीद दिल्याचं तुम्ही वृत्त ऐकलं असेल. त्यांनी एक भाषण केलं आणि सांगितलं की गेले काही महिने मी तुमची सगळी नाटकं बघतोय आणि मी आता अत्यंत व्यथित झालेलो आहे. तुम्हाला तुमची भांडणं जर का मिटवता येत नसतील आणि देशाच्या हिताचे निर्णय घेता येत नसतील तर माझ्या संयमाला मर्यादा आहेत, अशा पद्धतीने त्यांनी ताकीद दिलेली तुम्हाला दिसून आली असेल. आणि हे जे वकार जे आहेत त्यांना नेमकं काय म्हणायचंय असा प्रश्न आपल्या समोर येतो. कारण हे वकार हे तिथून उठून तुम्हाला माहितीये की ते गेले होते सेंट्रल काही तुमच्या त्या उझबेकिस्तान आणि अशा देशांमध्ये जाऊन आले आणि तिथे त्यांनी एक आवाहन केलं की युनोसाठी मला वाटतं बांगलादेशचे काही बारा तेरा हजार ट्रूप्स तिकडे त्यांनी टाकलेले आहेत आणि आफ्रिकेमध्ये सेंट्रल आफ्रिकन रिपब्लिक सी ए आर मध्ये, आणि हे आम्हाला आता परत पाठवा हे सांगण्यासाठी म्हणून ते तिथे सुद्धा गेलेले होते. तर हे सगळं जे आहे ते त्यांना कदाचित असं वाटत असेल की इथे सुद्धा काही गडबड होण्याची शक्यता आहे आणि ती गडबड झालीच तर आपले ट्रूप्स हे आपल्या घरात असण्याची गरज आहे, त्यांना तिकडून आफ्रिकेमधून परत आणण्यासाठी म्हणून वकार हे प्रयत्नशील आहेत असं दिसतं. त्याच्यामध्ये दोन अगोदरचे म्हणजे डीप स्टेट मेंबर असलेले दोन अमेरिकन डिप्लोमॅट्स हे तिथे त्यांना भेटले. पाकिस्तानचे अँबॅसेडर बांगलादेशमधले सय्यद अहमद मारूफ ह्यांना भेटल्याचं दिसून आलं. अशा पद्धतीच्या ह्या सगळ्या ज्या हालचाली चालू आहेत त्याच्यामुळे हे वकार उज जमान जे आहेत ते अत्यंत अस्वस्थ झालेले आपल्याला दिसत आहेत आणि त्याच्यामधून त्यांनी काही पावलं उचलण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच ह्याच्यामध्ये मोहम्मद युनुस हे चीनला निघालेले आहेत, परंतु त्या सगळ्याकडे वकार यांनी दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यांनी आपल्या देशावरती कॉन्सन्ट्रेट करून इथे काय होईल याचा विचार केलेला आहे. आणि ही परिस्थिती जी आहे ती अत्यंत विशेष महत्वाची परिस्थिती अशासाठी आहे की बांगलादेशच्या सीमेवरती असं म्हणतात की तुर्कांनी ज्याचं प्रोडक्शन केलेलं आहे असे ड्रोन्स हे आपल्या सीमेवरती वापरले गेलेले आहेत आणि त्याच्यामध्ये बांगलादेश नेमकं काय करू इच्छितो आहे असा प्रश्न तुमच्या माझ्या मनामध्ये येईल. परंतु हे जे वकार आहेत हे नेमके त्यांना पाचारण करण्यात आलं होतं आणि त्यांना समज दिली गेली की काय चाललेलं आहे ते आवरा, अन्यथा भारताला कारवाई करावी लागेल. तेव्हा भारत काय कारवाई करणार या नुसत्या कल्पनेने या वकार यांना बहुतेक घाम फुटलेला दिसतोय. आणि त्यांनी एकंदरीतच गेम प्लॅन काय लक्षात घ्या. डीप स्टेटचा गेम प्लॅन असा आहे की भारताचा जो ईशान्यमधली सगळी राज्य आहेत ती भारतापासून तोडण्याचा डाव सुरू केले गेलेला आहे. आसाम कदाचित येणार नाही त्यांच्याबरोबर, परंतु उर्वरित राज्य जी आहेत त्या उर्वरित राज्यांना म्हणजे मेघालय असेल, त्रिपुरा आणि आसाम वगळता मेघालय असेल, मिझोराम असेल, नागालँड असेल, अरुणाचल असेल, इथली जी एक विशिष्ट परिस्थिती आहे आणि तिथे घडली घडवून गेलेली धर्मांतर आहेत त्यांचे आणि म्यानमार मधले जे कुकी बंडखोर आहेत किंवा चीन बंडखोर म्हणतात त्यांना, त्यांचा जो संपर्क आणि त्यांचं जे प्लॅनिंग आहे ते त्यांच्या मार्फत केलं जाणारं जे प्लॅनिंग आहे ते अत्यंत डेंजरस आहे. एक लक्षात घ्या तुम्ही, ही सोरोसधारी मंडळी जी आहेत विचारधारेची, ती आज अमेरिकेत सत्तेवर नसली तरी ती युरोपात सत्तेवरती आहेत आणि त्यांच्या मागे अजूनही राजसत्तेचं पाठबळ आहे, ते पूर्णपणे झिरोईज झालेले नाहीयेत. तेव्हा भारताचे दोन लचके तोडण्याचे जे त्यांचे डाव आहेत ते डाव ते इतके सहजासहजी सोडणार नाहीत. आणि मग या परिस्थितीमध्ये बांगलादेशमध्ये जर का सत्ता पालट झाला तर आश्चर्य वाटायला नको, कारण अशा पद्धतीचं डळमळीत सरकार जर तिथे असेल तर तिथे काहीही पावलं उचलता येणार नाहीत. शेख हसीना ह्या बांगलादेशामध्ये सुखरूपपणे परत जाऊ शकतील अशी परिस्थिती तिथे निर्माण करण्याची गरज आहे. तरच हे सगळे जे विघटनाचे डाव आहेत त्या प्रयत्नांवरती पाणी फेकता येईल, निदान सुरुवात करता येईल आणि ज्या विघटनवादी शक्ती आहेत त्यांना आवर घालता येईल अशी बांगलादेशमधली परिस्थिती आणि अत्यंत बिकट परिस्थिती आहे, त्याच्याकडे कोणीही दुर्लक्ष करता येणार नाही. तिसरा देश जो आहे त्याचं नाव मी सिरिया म्हणून सांगितलं तुम्हाला. सिरिया मधला सुद्धा बशार अल असद काय परिस्थितीमध्ये देश सोडून गेले आपण बघितलं. त्यांच्या अनेक चुका असतील आणि बशर यांना रशियाने आज उचलून आपल्या साम्राज्यामध्ये नेऊन ठेवलेलं आहे. पण जर का परिस्थिती अनुकूल असेल आणि ट्रम्प यांनी जर का मान डोलावली तर रशिया पुन्हा एकदा बशर अल असद यांना सिरियामध्ये प्रस्थापित करण्याचा प्रयत्न करू शकतो आणि त्याला कोणी थांबवू शकणार नाही. बशर अल असद यांचं वैशिष्ट्य असं सांगितलं जातं की ह्या माणसांनी तिथे असलेल्या ख्रिश्चनांना सुद्धा सन्मानाने वागवलं, जे आज वागवलं जात नाहीये. तिथे अनेक पद्धतीच्या संधी उपलब्ध करून दिल्या गेल्या. एक प्रकारचं तुम्ही म्हणाल की एक सोबर अशी राजवट सिरियामध्ये आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला होता. त्यांच्या विरोधामध्ये अनेक प्रकारचे अपप्रचार केले गेले आणि बशर अल असद यांचं एक विशिष्ट चित्र रंगवलं गेलं. अर्थातच तुम्ही म्हणाल अमेरिकन माध्यमांकडून, तेव्हा ही माध्यमं काय नेमकं करतात हे आपल्याला अनेकदा समजत नाही, ते सोडून द्या. पण सिरियामध्ये जर का पुन्हा एकदा बशर अल असद प्रस्थापित झाले तर त्याचा चांगला परिणाम मध्यपूर्वेच्या राजकारणावरती होऊ शकतो असं आपण गृहीत धरता येईल. ह्याच्या सोबत जे एक नाव घेतलं जातंय ते सौदी अरेबियाचं आहे आणि तिथले मोहम्मद बिन सलमान जे आहेत, एम बी एस असं त्यांना म्हटलं जातं, त्यांची राजवट सुद्धा काढून टाकण्यासाठी डीप स्टेट जे युरोपाच्या मदतीने हे करण्याचा प्रयत्न करतायत त्यांना एमबीएस तिकडे नको आहेत, कारण एमबीएस हा अमेरिकेसाठी फार मोठा दिलासा आहे. जे आज ट्रम्प यांच्या राजवटीला इस्लामी कट्टरपंथाला प्रतिबंध घालावा असं त्यांनी धोरण तयार केलेलं आहे, त्या धोरणाच्या मागे ठामपणे उभे राहिलेले आहेत ते आज एमबीएस आहेत आपल्याला दिसून येतं. सौदी अरेबियाच्या समाज जीवनामधून धर्माचं जे गळा पकडणारं जे वर्चस्व होतं ते वर्चस्व त्यांनी हळूहळू करत कमी आणण्याचा सपाटा लावलेला आहे. त्याच्यात त्यांना यशही मिळतंय, परंतु त्यांचे अहित चिंतणारे लोक जे आहेत ते सौदीतच नाही तर त्यांच्याच राजघराण्यात सुद्धा आहेत. आणि म्हणून अशा पद्धतीचा सत्ता पालट जो आहे हा ट्रम्पच्या बाजूचा नाही, पण तो डीपस्टेटच्या किंवा सोरोस प्रणित गँगच्या बाजूचा होण्याची शक्यता आहे. तेव्हा अशा प्रकारे संपूर्ण जगामध्ये तुम्ही बघाल तर कुठे ना कुठेतरी हालचाली सुरू आहेत. जसे सोरोसवादी लोक जे आहेत ते आपल्या पद्धतीची राजवटी आणायला बघतायत, तर ट्रम्प कडचे लोक जे आहेत ते आपल्या पद्धतीच्या राजवटी आणायला बघतील. पाकिस्तानमध्ये सुद्धा इम्रान खान पुन्हा सत्तेवर येऊ शकतात, यावर मी दोन तीन कदाचित व्हिडिओ केले, तुम्ही बघितले असतील, आणि त्याच्याही मागे अशाच पद्धतीचं विचारधारा असल्याचं आपल्याला दिसतं. तेव्हा संपूर्णपणे सांगण्याचा हेतू दुसरा एक आहे की बायडेन सरकार जे आहे त्यांनी देखील सीआयए ला हाताशी धरून या कारवाया केलेल्या होत्या.
त्यांची जी सूत्र आहेत ती सूत्र महत्वाची होती त्याच्यात. आज ट्रम्प यांना सुद्धा असे जर का रेजिम चेंजेस करून हवे असतील, राजवटी बदलून हवे असतील, तर अखेर क्षमता असलेली तीच एक ऑर्गनायझेशन आहे जिचं नाव सीआयए आहे. तेव्हा ट्रम्प यांना सुद्धा सीआयए वरती अवलंबून राहावं लागेल हे सगळं घडवून आणायचं तर, आणि त्यांना सीआयए वर अवलंबून राहायचं नसेल तर त्यांना दुसऱ्या कुठल्या गुप्तहेर संस्थेची मदत घ्यावी लागेल. या गोष्टी मला नाव घेण्याची गरज नाही, तुम्ही चाणाक्ष आहात आणि तुम्ही ते जाणू शकता, ताडू शकता. हे रेजिम चेंजची ही जी सगळी ऑपरेशन्स आणि एक नवी लाट येताना दिसते आहे, त्याचं प्रत्यक्षामध्ये त्याचे रिझल्ट कधी येतील, कसे येतील हे सांगण्यासाठी भविष्यवेत्ता सुद्धा कमी पडेल कदाचित, कारण राजकीय परिस्थिती जशी जशी बदलत जाईल आणि जिथे जिथे पॉसिबिलिटी जी आहे ती डार्क होत जाईल तिथे तुम्हाला झटक्यात ऍक्शन्स घेतलेल्या दिसणार आहेत. तेव्हा थोडा थोडकं थांबा. ट्रम्प यांचं जे जागतिक राजकारण आहे ते रोखणारे जे फॅक्टर्स आहेत त्या फॅक्टर्स वरती मात करण्याचे प्रयत्न चालू आहेत आणि हे मात करण्याचे प्रयत्न जर त्यांना यश मिळालं तर ते कुठल्या दिशेने जाईल ह्याच्या एक थोडीशी चुणूक तुम्हाला या व्हिडिओमधून मी देण्याचा प्रयत्न केलाय. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आशा करते, तुम्हाला आवडला असेल तर लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत कायम राहू द्या. नमस्कार.